मस्त महाराष्ट्रीयन कढी. नमस्कार, आपली आवडमधनं योगिनी फडके. आज मी जी रेसिपी घेऊन आलेली आहे ती पण साधीच आहे, पारंपरिकच आहे आणि सगळ्यांना आवडणारी अशी आहे आणि ती म्हणजे आहे महाराष्ट्रीयन कढी. खास माझ्या जवळच्या व्यक्तीने मला सांगितलेली होती ही रेसिपी दाखवायला, तर ती पोस्ट करायला खूप उशीर झालेला आहे, त्याबद्दल सॉरी. पण आज आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात आणि रेसिपी दाखवते, त्याचे काय काय साहित्य घेतलंय तेही दाखवते आणि रेसिपी सुरू करूयात लगेच. ही साधारणतः आपण 1 लिटर ताक घेतलेलं आहे आणि 1 लिटरची करणार आहोत आपण. तर याच्यामध्ये साधारणतः 12 ते 13 वाट्या कढी तयार होते. हो, आणि आता गरम भाताबरोबर किंवा थंडीत किंवा सर्दी झाल्यावर सुद्धा ही जर कढी प्यायली ना तर बरं वाटतं, काही होत नाही त्याच्याने, म्हणजे खोकला वगैरे वाढेल असं काही नसतं. तर हे आपण कढीसाठी जे लागणारं साहित्य आहे ते पाहू. कढीला मी तेलाची फोडणी देत नाही, मला तुपाची आवडते, सो मी साजूक तूप घेतलेलं आहे. याच्यामध्ये 1.5 टेबलस्पून घेतलेलं आहे. फोडणीमध्ये मी मोहरी न वापरता जिरं वापरते, ज्याने कढीला चव खूप सुंदर येते. त्याच्यानंतर मिरच्या घेतलेल्या आहेत, आपल्याला ही प्यायला सुद्धा हवी आहे, सो तिखट करायची नाही आहे आणि मिरच्यांचे तुकडे मोठे ठेवायचे आहेत जेणेकरून ते अलगद बाजूला काढता येतील. त्याच्यानंतर कढीपत्ता घ्यायचा आहे, कढीपत्त्याशिवाय कढी होऊच शकत नाही, सो कढीपत्त्याची पानं पाहिजेत, एकच फांदी घेतलेली आहे मी ती. हिंग घेतलेला आहे व्यवस्थित, चवीसाठी मीठ घेतलेलं आहे आणि हे 1 इंच आलं मी किसून घेतलेलं आहे. हे सगळे पदार्थ असेल ना तर कढी एकदम सुंदर होणार आहे. आणि कढीची पद्धत दाखवते, म्हणजे जेणेकरून कढी फुटणार नाही, वरती असं पांढरं पांढरं येणार नाही, एकसारखी कढी होईल. आणि कढी उकळल्यानंतर आपल्याला आवडीनुसार ठरवा कोथिंबीर घालायची की नाही. आणि याच्यासाठी मी 3 टेबलस्पून डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला डाळीचं पीठ आधी भिजवून घ्यायचं आहे पाणी घालून आणि ते ताकात ॲड करायचं आहे. मी पुढची लगेच प्रोसेस दाखवते, आता साहित्य दाखवून घेतलं तर आता लगेच रेसिपीला सुरुवातच करते आहे. सो मी आता डाळीचं पीठ भिजवून घेते. हे आपण पाणी घालून छान गुठळ्या न होऊ देता एकसारखं पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता ते आपल्याला ताकात ॲड करायचं आहे. आणि ताकात ॲड केल्यानंतर ह्याच्यातच आपल्याला मीठ घालायचं आहे. म्हणजे खूप पटकन होणारी अशी ही रेसिपी आहे. आलं पण आपण ह्याच्यात घालणार आहे, तेलात नाही घालायचं, ह्याची जास्त छान चव लागते. आणि आपण हे सगळं छान नीट हलवून घेऊयात आणि फक्त वरनं फोडणी द्यायची आणि मग पातेल्यामध्ये उकळायला ठेवायचं.
खूप छान चव लागते. आणि अशा पद्धतीने, आणि खूप सारखं ढवळायचं नाही, म्हणजे आता हे मी पिठासाठी आहे, पण जेव्हा तुम्ही फोडणी देऊन उकळायला ठेवाल ना कढी, तेव्हा एकाच डायरेक्शननी हलवायची आणि सारखी वर खाली करायची नाही, नाही तर कढी फुटते. ही एक महत्त्वाची टीप आहे, सो ती लक्षात ठेवा. हे बाहेर थोडंसं पीठ राहिलं होतं, मी तेही घालून घेते पाणी, कारण डाळीच्या पिठाने कढीला घट्टपणा येतो, म्हणजे सो आपण ते पीठ पण घालून घेऊयात. आणि थोडी कढी पातळ असेल तरच छान लागते. तर आता मी लगेच फोडणीचं साहित्य घेतलेलंच आहे, तर आणि मी फोडणी वरनं देणार आहे. आता मी हे पातेलं घेतलेलं आहे साधारणतः 1.5 लिटरचं, म्हणजे ओतू जायला नको म्हणून. आणि मी बाऊलमधली ही पातेल्यामध्ये शिफ्ट करून घेते ताक. अजून आपण त्याला ताकच म्हणूयात. त्याच्यानंतर मी इथं कढलं घेतलेलं आहे, आपण वरनं फोडणी घालणार आहे. आणि इकडं हा गॅस पेटवते आणि हे बारीक गॅसवरती आपण उकळायला ठेवायचं आहे. हे पहा, गॅस बारीक करते, एकदम फटाफट होते ही कढी. हे पहा, तूप घालून घेते मी. आणि अजून एक टीप अशी आहे ह्याच्यामध्ये की जेव्हा तुम्ही फोडणी करताना तर फोडणीत <clears throat> जेव्हा तूप आहे ते वरती थिजू नये, गार झाल्यानंतर कढीवरती ते येऊ नये, त्याचा लेअर येऊ नये म्हणून या तुपामध्ये असं मीठ घालून घ्यायचं. हां, म्हणजे ते थिजत नाही. कधी लक्षात ठेवा, ही खूप महत्त्वाची टीप आहे. आणि तूप तापल्यानंतर आपण आधी मिरची घालणार आहोत, कारण जिरं लवकर जळतं ते. सो मिरची घालूयात आधी. हे पहा, मिरची छान तडतडली आहे. आता आपण जिरं घालणार आहोत त्याच्यावर. त्याच्यानंतर कढीपत्ता घालूयात आणि गॅस बंद करायचा आहे, कारण तूप छान तापलेलं आहे. सो गॅस बंद केला आहे मी. आणि आता हिंग घालणार आहे. हिंगाची फोडणी ही खूप मस्त बसली पाहिजे, जेणेकरून वास पण खूप छान येतो कढीला. आणि आपण हे पहा, इकडे बघा, मी हळद घालत नाही कढीमध्ये. हे पहा, आणि हा वुडनचा स्पॅच्युला आहे, त्याच्यामुळे सगळं निपटून येतं. याच्यात परत ताक वगैरे काही घालत बसणार नाही मी. डायरेक्ट कढी आता छान मंद गॅसवर उकळायची. आणि हे पहा, मी हे एकाच डायरेक्शननी हलवतीये. माझ्या या स्पॅच्युल्याला तुपाचा अंश होता आणि थोडा वाटीतलं पण तूप घालून घेते. कधी लक्षात ठेवा, तेलापेक्षा तुपाची फोडणी देऊन बघा, अतिशय सुंदर लागते कढी. आणि आता ही एकाच डायरेक्शनला मी हलवली. आता ही उकळी येईपर्यंत मी हिला सारखं हलवणार नाहीये.
हे पहा, मस्त उकळली आहे आणि तुम्ही पहा कुठेही अशी फाटलेली वगैरे नाही आहे, ती एकदम छान झालेली आहे. तर या पद्धतीनेच प्रमाण घ्या, कन्सिस्टन्सी. आणि हां, याच्यात मी साखर घातलेली नाही, कारण आमच्याकडे साखर नाही आवडत म्हणून. पण ज्यांना गोडसर कढी आवडते तर त्यांनी जरूर साखर टाका याच्यामध्ये. साखर घालूनही ती छान लागते, पण आमच्याकडे अशी साधीच पेली जाते. आता ही कढी आपली रेडी झालेली आहे. सो मी कोथिंबीर घालून ही सर्व करून दाखवते. हे पहा, मस्त सर्व केली कढी. इतकी छान वास येतो त्याचा, आल्याचा, मिरचीचा, तुपाचा. आणि मी गरम आहे पण मी चव घेऊन सांगते कशी झाली. मस्त वाटते गरम गरम कढी प्यायला. सो रेसिपी कशी वाटली नक्की सांगा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आणि या रेसिपीला सगळीकडे तुमच्या सोशल याच्यामध्ये सगळीकडे फॉरवर्ड करा. माझ्या रेसिपीच्या लिंक्स फॉरवर्ड करत जा. Thank you.